उमरोली जिल्हा परिषद गटात शिवसेनेच्या बैठका, आमदार महेंद्र थोरवेंची उपस्थिती. शिवसेना शिंदे गटाची उमरोली जिल्हा परिषद विभागाची बैठक नुकतीच पार पडली. उमरोली पंचायत समितीची बैठक शेळके मंगल कार्यालय आणि दहिवली पंचायत समितीची बैठक दहिवलीत झाली. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने या बैठकांचे नियोजन करण्यात आले होते. बैठकीसाठी आमदार महेंद्र थोरवे, जिल्हाप्रमुख संतोष भुईर, विधानसभा संघटक शिवराम बदे, तालुका प्रमुख संभाजी जगताप, युवासेना तालुका अधिकारी अमर मिसाळ, सुनील रसाळ, मनोहर थोरवे, रत्नाकर बेडेकर, सरपंच महेश विरले, प्रभाकर शेळके, विश्वास शेंडे, उमरोली जिल्हा परिषद विभागातील सर्व उपतालुका प्रमुख, संघटक, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, ग्रामपंचायत प्रमुख, गट प्रमुख, शिवदूत आदी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.